राशीनुसार करा हे उपाय, सर्व अडचणी होतील दूर, महादेवाच्या कृपेने होईल सुखाची नांदी. मेष रास एरीज. मेष राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी शुभ्र वस्त्र परिधान करून शिवलिंगाला पंचामृताने अभिषेक करावा. वृषभ रास टॉरस. वृषभ राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी शिवलिंगाला गंगाजल अर्पण करावं. असे केल्याने तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. मिथुन रास जेमिनाई. मिथुन राशीच्या लोकांनी जीवनात सुख आणि संपत्ती टिकवून ठेवण्यासाठी श्रावण महिन्याच्या सोमवारी शिवतांडव स्तोत्राचं पठण करावं. कर्क रास कॅन्सर. कर्क राशीच्या लोकांनी तांदळाचे एकशे आठ दाणे मोजावेत, ते धुवून शिवलिंगाला अर्पण करावेत. तसेच तांदळाचा एक दाणाही तुटू नये हे ध्यानात ठेवावं. हा उपाय भोलेनाथाची कृपा तुमच्यावर राहील. सिंह रास लिओ. श्रावणी सोमवारी शंकराचा विशेष आशीर्वाद मिळविण्यासाठी सिंह राशीच्या लोकांनी शिवपरिवाराची यथायोग्य पूजा करावी. तसेच भोलेनाथला पांढरं चंदन आणि पांढरी फुलं अर्पण करावी. कन्या रास वार्गो. कन्या राशीच्या लोकांनी आपल्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी श्रीविग महिन्यातील सोमवारी भगवान शंकराला खीर अर्पण करावी. तूळ रास लिब्रा. तूळ राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी भगवान शंकराला पांढऱ्या फुलांची माळ अर्पण करावी आणि महामृत्युंजय मंत्राचा यथाशक्ती जप करावा. वृश्चिक रास स्कॉर्पिओ. श्रावण महिन्याच्या सोमवारी भोलेनाथांची कृपा प्राप्त करण्यासाठी वृश्चिक राशीच्या लोकांनी शिवचालिसा पठण करून ओम नमः शिवाय मंत्राचा जप एकशे आठ वेळा करावा. धनु रास सॅजिटेरियस. धनु राशीच्या लोकांनी भोलेनाथाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शिवलिंगाला भांग आणि धतुरा अर्पण करावा. मकर रास कॅप्रिकॉर्न. मकर राशीच्या लोकांनी श्रावणी सोमवारी शिवलिंगावर जलाभिषेक करून गोमातेची सेवा करावी. कुंभ रास अक्वेरियस. श्रावण महिन्याच्या सोमवारी शिवशंकराचा आशीर्वाद मिळविण्यासाठी कुंभ राशीच्या लोकांनी शिवलिंगावर बेलपत्र, हिरवी मूग आणि भांग अर्पण करावी आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करावा. मीन रास पायसेस. मीन राशीच्या लोकांनी भगवान शिवाला कच्च्या दुधाचा अभिषेक करावा आणि शिव चालिसा पठण करावं.